अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात खल्लारमध्ये काल रात्री नवनीत राणावर हल्ला. हल्ल्यामध्ये युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते जखमी. युवा स्वाभिमान पार्टीचे दर्यापूर येथील उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ खल्लार येथे आयोजित सभेमध्ये काही विशिष्ट समुदायातील युवकांनी नवनीत राणा यांच्यावर हल्ला करून कार्यकर्त्यांना केले जखमी. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल. परिसरामध्ये तणावाचे वातावरण. जनसमर्थन न्यूज, दर्यापूर.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे 6 अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि 3-4 माझे PA, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असा मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी 10 वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळे एकत्रित राहील, जर यांनी अटक आज केली नाही तर. जय श्रीराम.